Laaman Diva, लेखक Di Ba Mokashi. ही स्टोरीटेलची 2020ची प्रस्तुती आहे.
कथेचं शीर्षक आहे Raatra Sampli Diwas Ujaadla. खळ्या खळ्यातून शेतकरी भातं झोडीत होते. दे देवा भात च्या ललकाऱ्या चहूकडून उठत होत्या. एखाद्या दमदार शेतकऱ्यानं चवड्यावर शरीर तोलून शिवाल्यावर धपकन भारा आपटला की छातीत कसं धस्स होत होतं. सराईचेच दिवस होते ते. खळ्यात भाताच्या राशी लागत होत्या. त्याबरोबरच सावकारांची वसुलीही जोरात चालू होती. रोज त्यांच्या गाड्या खळ्यावर जात येत होत्या. मुढा मुढा भाताची ओझी वाहताना त्यांच्या बैलाला उसंत नव्हती. त्यांच्या घरातील प्रत्येक माणूस कामाखाली दबलं होतं. 24 तास चुलीवर चहाचं पाणी उकळत होतं आणि भाताचं भांडं खदखदत होतं. गणू सावकारांनी एक दिवस आपल्या बायकोच्या भाच्याला एका नाठाळ शेतकऱ्याकडे भाताचा मक्ता वसूल करण्यास पाठवलं. भल्या पहाटे पोती, फरी नि गाडी घेऊन भाचा त्या शेतकऱ्याकडे गेला. दुपारचे 12 वाजेपर्यंत गणू सावकार कामात होते. नंतर ते आंघोळीला गेले तेव्हा पत्नीनं भाचा आला नसल्याचं त्यांच्या कानावर घातलं. भाच्याच्या नालायकपणाचा उद्धार करून गणू सावकारांनी आंघोळीने देवपूजा आटोपली. जेवण केलं. 2 वाजले तरी भाचा आला नाही. तेव्हा एका गड्याला त्यांनी त्या खेड्याकडे पिटाळलं. थोड्याच वेळात त्या गाडीत बसूनच तो गडी परत आला. गाडी रिकामी परत आली होती. गाडी रिकामी पाहताच गणू सावकार संतापानं ताडकन उठले. काय रे, काय झालं? भाचा हळूच म्हणाला, भात घालत नाही तो. वेडावत ते म्हणाले, भात घालीत नाही. मग तुम्ही कशाला गेला होता? तुम्ही जाऊन केलं काय? तुमच्या मनगटात जोर नव्हता? घराबाहेर खेचलं नाही त्याला? घरातलं भात उकरून काढलं नाही त्याच्या? काय रे शिवा, तू होतस ना बरोबर? मी म्हणत होतो, पण साहेब म्हणाले जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. काय काय उपकाराचं धान्य घालीत होता की तुम्ही भीक मागायला गेला होता? गेल्या वर्षीचा सारा मक्ता, यंदाचा मक्ता नि तुम्ही एक दाणा आणला नाही. मग गणू सावकार टणटणत आत गेले नि बायकोजवळ जाऊन गरजले, पहा हा तुमचा दिवटा भाचा, पहा याला दत्तक घ्या म्हणतेस, चांगलं कुळ उजळील आपलं. बाहेर.
Sample complete. Ready to continue?